किलोमीटर चार किलोमीटर पण झालेले, अजून दोन राहिले. चलो, काय काय आता एक किलोमीटर राहिलेले. अवस्था बघू शकता भेंडी. काय विषय काका, वय किती आहे तुमचं सांगा? फोर्टी फाय वय. जिद्द बघा, जिद्द जिद्द बघा. काहीतरी शांत करायला लागतं बघा. मुद्दा मग दाखवा काहीतरी येतं म्हणून. काय बघा. आमच्या गावात पाणी.
हर हर महादेव मित्रांनो, स्वागत तुमचं सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा इश्यू असा आहे, आपण आत्ता वाजलेत साडेपाच, हे जसं पाचलाच उठलो होतो आपण, काय विषय नाही का. तर आपल्याला आज जायचं आहे घरापासून ते जिमपर्यंत running करत साडेसहा किलोमीटर. तर मग आता निघूया running करायला, डायरेक्ट running करून मग वर्कआउटला चालू करू. तर बघूया आजचा वॉगल बेब स्पेशल रहेगा ब्रो. चलो देखते येस तर भेंडी. चला जायच्या पहिलं आपण घेतो शिलाजीत गोल्ड वगैरे गरम पाण्यात घेऊ मस्तपैकी शिलाजीत एल कारण निघू पळायला. चलो बेब्स.
तर गाईज आता आपण निघालेलो आहे जिमला. बघू शकता आईच्या गावात एवढा अंधार, किती अंधार आहे बघा. हे हळू घे रे बाबा, लय अंधार आहे. आणि वन साइड भाई वातावरण कडक आहे इथं बघा. एवढा सकाळ सकाळ भाई दुकान बी चालू आहे.
भेंडी एवढा थंडी वाजते ना.
चल की पटकन. आता एवढं का हळू केलं भाई अचानक. तर भाई चंद्र पण बघू शकता थोडक्यात.
ए पाणी पुढं भेंडी.
काय ए, हळू घे हळू घे हळू घे हळू घे. गाईज पाणी आहे, ठीक आहे, एक मिनिट. काय चंद्र सकाळ सकाळी हा व्ह्यू, आई शपथ भेंडी एवढी थंडी आहे ना, पण काय विषय नाही भाई, करायचं.
दूर निघायला लागलंय कुठून कुठून.
हेच तर भेंडी धूर निघायला लागला तोंडातून, काय विषय नाही. चलो जाते, पहिले बंटी को लेते ब्रो, फिर भागने को शुरू करते.
गाईज मित्राच्या घराखाली येऊन थांबलेलो आहे आपण. इकडं बघा घर, कामचा विषय चालू आहे. प्री वर्कआउट घेऊ आणि पळायला सुरू करू. चलो बाकीचा शूट संतू करल आपला गाडीवरतून.
गाईज आता तीन किलोमीटर सॉरी चार किलोमीटर पर्यंत झालेले आहे, अजून दोन राहिले. चलो जाते, काय विषय नाही. गाईज फक्त आता एक किलोमीटर राहिलेले. अवस्था बघू शकता भेंडी, काय विषय. वन साइड घाम आलेला आहे, बाकी सगळं पुढे सगळं थोडे आपण थोडे ते बुटाची लयच धाव्याच होती भेंडी, त्यामुळं माग राहिलं. चलो आता डायरेक्ट भेटूया जिम मध्ये गाईस. चलो भाई, आता आपण जिम मध्ये आलेलो आहे. आईच्या गावात लय लय फाटलेली आहे, चुकून शिवी येणार होती पण वाचली, काय विषय नाही. हे बघा आलोय जिम मध्ये, काय विषय नाही. आता वर्कआउटला सुरू करून दाखवू. तर आता मी पळून लय पाय आकाशलेले, त्यामुळे थोडं पायाची स्ट्रेचिंग करू, मग आपण वर्कआउटला सुरू करू. आईच्या गावात ते तुम्ही बोल ना.
गाईज, आता आपण मारणार आहे shoulder press, direct twenty five K G. काम पच्चीस गाईस, आईच्या गावात पाणी पितो. लाज वाटते काय?
अरे मर्दा येते बाबा.
तर गाईज, आता आपण मारणार आहे लॅटरल रेजेस. असं असं दाखव, असं. तर गाईज, आता आपण मारणार आहे डंबल फ्रंट रेजेस. तर गाईज, आता आपण मारणार आहे अपराईट रेजेस.
काय पुरे खतरनाक. कर चालू. तर आता आपण मारणार आहे केबल फ्रंट रेजेस. तोंडावर घेतो का माग हो की दलिंद्र फार इथं घेतोय भाई, बघा की काहीतरी शहाणपणा करला तर बघा, मुद्दाम मोकार दाखवणार काहीतरी येतं म्हणून. ना दाखवलं रे पहिल्यांदा काय नाही बोलला, ऐकतोय वे आईच्या गावात. हा
इथं बरं की
हा अभी गाजत इथं मग अरे बंद कर की.
इथं बरं नाही एवढं. गायज आपला अर्धा वर्कआउट झालेला आहे आता. आता आपण शोल्डर आपलं काय म्हणतात त्याला शोल्डर डिप्स मारू. त्यानंतर दादा बोलला ॲप्स घ्या चकमारी. दोन दिवसांनी आज काम पच्चीस होणार आहे, पण ठीक आहे काय विषय नाही. नडो भाई वन साइड चलो.
फार तोंड कशी घेतो रे हा अवकाश. एक नंबर की खर्च काहीच करून देत नाही कुत्रा. आता बाज हो की बाज
अरे क्लास आहे या नाही गेला.
धरा ना मी तुला. Sorry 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 my fault.
तर यार माझा क्लास बाहेर आहे.
आता हा वर्कआउट करतोय.
कुत्र्या पार तोंड खायला घालतो का आता?
इथपर्यंत आलाय काय झालं?
फाटली बास राव. मग काय लाईट गेलेली आहे जिम मध्ये, मगाशीच गेलेली आहे. अख्खा मूड डाऊन झालाय. पण आता दादा म्हणतो ऍप्स मारायची. आईच्या गावात आता ऍप्स मारू वन साइड. चलो हा आहे ना सप्लिमेंट यायचं त्यासाठी थांबलाय, त्यामुळे मग तो व्हिडिओ मध्ये काय त्यानंतर जास्त सेट लागलो काय? ओके शेठजी. हम्म. Nine, thirteen, fourteen, sixteen, eighteen, nine. गेलो भाई, काय बस काय राव हा. अरे किती अरे तुझ्या आईच्या गावात बंद कर ना. अरे अवकाश झिरो बंद कर. बोला काका आलेले जिमला. वन साइड डीप्स काय मारताय काका?
सध्या आज चेस्ट.
चेस्ट.
येस.
हो या वेट बघा, वन साइड वेट काकाजी मार, कम ऑन. काका वय किती आहे तुमचं सांगा?
वय माझा फोर्टी फाईव्ह आहे.
फोर्टी फाईव्ह वय. जिद्द बघा, जिद्द जिद्द बघा.
हे बघ, हे बघ, माझा फ्रेंड बघ मागून ट्वेंटी फोर.
ट्वेंटी फोर काका, फोर्टी फाय वन साइड भेंडी.
काकाले.
हा, चुना नाही, चुना नाही. आणि इकडं आमची बिकारचोट, इकडं आमची बिकारचोट मंडळी काहीतरी बिकारचोट चाळे करतात. इकडं आमचे प्रोफेशनल सर त्यांच्या आईच्या गावात काय बोल
त्याला जायचंय, चल ना.
काय कुणाला का का काय झालं? काहीतरी नवीन फीचर दाखवायचं वाटतं शंभर टक्के. हा दाखवलं की ब्रो, जॉन the डॉनलाच दाखवलं. <laughs> गाईज मला आयुष स्वतः म्हणाला आहे, आयुष फोन लाव. आता या कुत्र्याला फोन लावतो, बघू काय म्हणतोय. काय रे कुत्र्या, ए तुझ्या आईला लय बेकार चटणी काय झालं?
आपला आजचा वर्कआउट इथे संपवतोय. वन साइड वर्कआउट आणि घामाघूम झालेला मी माणूस असा वन साइड भेंडी काम पच्चीस झालेले तुम्ही बघू शकता. ओ ये येस तर पेंडी. ठीक आहे, जर ब्लॉग आवडला असेल तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, subscribe करा, भेंडी इज्जत द्या. चला, जय महाराष्ट्र. भेंडी इज्जत बांधिलकी बोय.